नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा.
नर्मदे हर.
आज आपण रात्री आम्ही निर्लोभी आश्रमामध्ये मुक्कामाला होतो. इथे एक संत होऊन गेले बघा, दगडू बापू म्हणून. नर्मदा मैयाचे खूप मोठे भक्त होते. इकडे नर्मदा मैया आहे.
नर्मदे हर.
हे इकडं वानर खूप आहेत बघा, ते बघा परेशान नाही करत ते, पण खाण्यापिण्यासाठी. इथे अखंड संकीर्तन मंदिर आहे. अखंड देवाचं नाव नामस्मरण इथे चालू असतं. अखंड रामधून. पहिलं मंदिरात दर्शन घेऊया आणि मग आपण समाधी. इकडे नर्मदा मैयावर जाण्यासाठी घाट आहे आणि खूप असा तीव्र घाट आहे. आणि हे भगवान सोमेश्वराचं मंदिर बघा, सोमेश्वर भगवंताचं मंदिर आहे. सुंदर परिसर आहे आश्रमाचा, खूप मोठा आश्रम आहे. फक्त थोडा माणसांची कमतरता आहे, म्हणजे स्वच्छताचा अभाव आहे. बघा, नंदिकेश्वराय नमः. भगवान शंकर, हनुमंतराय, श्री गणेशजी.
ओम नमः पार्वती.
इथे मोठी गौशाळा पण आहे, खूप मोठी गौशाळा आहे. इकडे भोजनशाळा आहे. रात्री इथे सुंदर त्यांनी भोजन आम्हाला जवळजवळ पन्नास शंभर एक परिक्रमावासी होते इथे, सर्वांनाच त्यांनी सुंदर असं भोजन दिलं. दगडू महाराज म्हणून एक मैयाचे भक्त झाले, त्यांचं मंदिर आहे समाधी मंदिर. ते समाधी घेतली म्हणे त्यांनी मैयामध्ये. बघा, गुजरातीतून नाव आहे दगडूजी समाधी मंदिर. हे बघा मग मैया नर्मदे हर. नर्मदा मैयाचं विलोभनीय असं दृश्य.
तिकडनंच रस्ता होता, आपण इकडनं आलो. हे बघा, दगडू बापू महान संत झालेत नर्मदा मैयाचे. दर्शन करा त्यांचं. त्यांची भोजनशाळा आहे, दाखवतो तुम्हाला. आश्रमामध्ये व्यवस्था खूप असते बरं का. आणि त्यातल्या त्यात गुजरात जर म्हटलं तर बघायचंच काम नाही. हे बघा, आतमध्ये टेबल खुर्च्या वगैरे सगळं काही व्यवस्थित. त्याच्यावरती लोक बसून जेवण करतात. मग ते नळ आहेत, भांडे, फ्रीज आहे, ग्लास, ज्यांच्याकडे बर्तन नाही त्यांच्याकरता भांडे आहेत, धुण्याची व्यवस्था येते. लक्ष्मणदास बापूंचं मंदिर आहे. अशा पद्धतीचा हा निर्लोभी आश्रम. नावच आश्रमाचं निर्लोभी आश्रम आहे. मोठी गौशाळा आहे, भक्तनिवास आहे, सगळं काही.